रिसोड तालुक्यातील तहसील कार्यालयात नव्यानेच रुजू झालेले गणेश तांगडे यांची अन्नधान्य पुरवठा विभागात निरीक्षण अधिकारी म्हणून नियुक्ती झाली असून त्यांच्या नियुक्तीचे तालुक्यातील सर्वच पुरवठा विभागाअंतर्गत कार्यरत असलेली डीलर संघटना यांनी कार्यालयात रुजू झाल्याची बातमी कळाल्यावर सर्वांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि अभिनंदनही केले. याप्रसंगी सर्व डीलर संघटना यांच्या सत्कार प्रसंगी बोलताना म्हटलंय की तालुक्यातील डीलर संघटनांचे प्रश्न, सामान्य ग्राहकांना येणाऱ्या अडचणींवर आपण सर्वांनी मात करून कोणत्याही डीलरला अडचणी येणार नाहीत यासाठी मी पूर्ण समस्या सोडवण्यासाठी तत्पर असेन. मी माझ्याकडून कोणतीही अडचण येऊ देणार नाही व त्यासाठी आपलेही सहकार्य मला अपेक्षित आहे, असे सर्व डीलर संघटनेचे पदाधिकारी यांना आश्वासन दिले. यावेळी पुरवठा विभागातील लिपिक रणखांबे साहेब, ठाकूर साहेब, ऑपरेटर सादिक भाई, मोरे मॅडम, रवी भाऊ जाधव, मंगेश जाधव आणि डीलर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.